कोणताही सण समारंभ प्रचंड उत्साहात साजरा करण्याबरोबरच स्पर्धेमध्येही हिरिरीनं भाग घेण्यात कोल्हापूरकर नेहमीच आघाडीवर असतात. त्यामुळे एबीपी माझा आणि भीमा रिद्धी इन्फोटेनमेंटच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणाऱ्या सेल्फी विथ बाप्पा स्पर्धेलाही उदंड प्रतिसाद मिळतोय. यावर्षीही तब्बल 650 स्पर्धकांनी सहभागी होऊन आम्ही कोल्हापुरी जगात भारी असल्याचं दाखवून दिलंय, असे उद्गार एबीपी माझाचे व्यवस्थापक सतीश आमदरे यांनी काढले. या स्पर्धेतील विजेत्यांना चॅनल बीच्या कार्यालयात बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. एबीपी माझा आणि भीमा रिद्धी इन्फोटेनमेंटच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश उत्सवानिमित्त सेल्फी विथ बाप्पा ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद देत तब्बल 650हून अधिक स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. त्यातून 10 विजेते निवडण्यात आले होते. त्यांना श्री गणेशाची आकर्षक आणि रेखीव मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. चॅनल बीच्या कार्यालयात या विजेत्यांना भीमा रिद्धीचे संचालक हरीश गुलबाणी, बीटीव्हीचे व्यवस्थापक यशोराज पाटील आणि एबीपी माझाचे सतीश आमदरे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. Kolhapur च्या रेणुराज सूर्यवंशी, रवींद्र पेटकर, राहुल टिपुगडे, अनुराग घोरपडे, निखिल उंडाळे, दिनेश देशपांडे, सार्थक पवार, सागर जाधव, आदित्य नलवडे आणि विकास यमगेकर या 10 विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळत असल्याबद्दल एबीपी माझाचे व्यवस्थापक सतीश आमदरे यांनी कोल्हापूरवासियांचे आभार मानले. तर खासदार dhananjay mahadik यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून दरवर्षी ही स्पर्धा होत असल्याचं हरीश गुलबानी यांनी सांगितलं. विजेत्यांनी मनोगताद्वारे संयोजकांचे आभार मानले. यावेळी B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, अशोक निचाणी, सूरज निकम, विजय भोसले यांच्यासह बीटीव्हीचे पदाधिकारी उपस्थित होते.